जय शिवराय मंडळी. मंडळी, मी नेहमी म्हणत असतो, मुंबई ही फक्त आगरी कोळ्यांची का? कारण की इकडचे मूळ रहिवासी हा आगरी कोळी समाज, म्हणजे इकडचे भूमिपुत्र हा आगरी कोळी समाज. परंतु आपल्या आगरी कोळी समाजाचं अस्तित्व टिकून आहे का? नुकतीच जे लालबाग विसर्जन सोहळ्याची घटना घडली, ज्यामध्ये कोळी लोकांचा इतक्या वर्षांचा मान जो असतो तो हिसकावण्याचा प्रयत्न झाला, गालबोट लावण्याचा प्रयत्न झाला, परंतु शेवटी राजांना देखील हे पटलं नाही आणि कोळी लोकांच्याच हाती रा- लालबागच्या राजाचं विसर्जन झालं. परंतु याला कारणीभूत कोण आहे? याला आपलीच लोक कारणीभूत आहेत. का? कारण की आपला समाज हा झोपलेला आहे. लालबाग राजाच्या कमिटीवर किती आगरी कोळी समाजाची माणसं आहेत आणि याला का कोणी आवाज उठवत नाही? मित्रांनो, आपला अस्तित्व असाच हळूहळू संपत चाललेला आहे आणि म्हणून जर आपला अस्तित्व टिकवायचं असेल तर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला आपल्या आगरी कोळी माणसाचा म्हणजेच लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव देणे गरजेचं आहे. आणि लोकनेते दिबा पाटील साहेबांनी फक्त आगरी कोळी कराडी समाजाचाच भला नाही केलं, त्यांनी पूर्ण भारताचं भलं केलेलं आहे. जर जमिनीला भाव मिळालेला आहे तो त्यांच्यामुळं, त्यांनी आंदोलन केले. जे अ, गर्भात मुलींची हत्या केली जात ते देखील त्यांनी थांबवलं आणि ते त्याची दखल अ, प्रधानमंत्र्यांनी घेऊन पूर्ण भारतात ते कायदा लागू केलं. तर यासाठी इतके महान व्यक्तीचं नाव विमानतळाला लागणं गरजेचं आहे आणि म्हणून पुन्हा एकदा भूमिपुत्र एकजूट होणार आहे. भिवंडी ते जासई कार रॅली नियोजित करण्यात आलेली आहे. यामध्ये आपले खासदार माननीय सुरेशजी म्हात्रे उर्फ बालेमामा हे भिवंडीवरून हजार गाड्या घेऊन येतील. तसेच मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पनवेल आणि उरण येथून हजारो गाड्या या रॅलीमध्ये सहभागी होणार. माझी तुम्हा सर्वांना देखील विनंती आहे, येत्या चौदा तारखेला, चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार, तुम्ही सर्वांनी मोठ्या संख्येत या रॅलीमध्ये सहभागी व्हा आणि आपण केंद्रीय सरकारला पुन्हा एकदा दाखवूया की भूमिपुत्र झोपलेला नाही. अद्यापपर्यंत सरकारने अधिकृतपणे लोकनेत्या दिबा पाटील साहेबांचं नाव विमानतळाला दिला नाही. हे जे सत्ताधारी नेते आहेत ना, हे हरामखोर आहेत. हे फक्त यांच्या फायद्यासाठी, टेंडरसाठी, कॉन्ट्रॅक्टसाठी हे मोर्चे रॅली काढतात आणि मग यांचं काम झालं की हे बाजूला होतात. आता यांचीच डंपर जेसीबी धावतात. यांनी एवढीच काळजी आहे, मग तुम्ही तुमचं काम थांबवा, सरकारला जाग येईल. पण नाही, लोकांची दिशाभूल करायची. म्हणून आता हा भूमिपुत्र पुन्हा एकदा एकत्र येणार आहे. तर पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही मोठ्या संख्येत या, आपण सरकारला दाखवूया की इकडचा भूमिपुत्र झोपलेला नाही. जय शिवराय, जय दिबा.